जिल्ह्याचा विकास म्हणजेच आपल्या राज्याचा विकास आणि संपूर्ण राज्याचा विकास म्हणजे देशाचा विकास. तर याप्रमाणे शासन आपल्या दारी या एका अभियानाअंतर्गत वेगवेगळे अभियान महाराष्ट्र शासन आपल्या स्तरावर राबवत असतात. तर गावातील काही ज्या शेतीविषयक अडीअडचणी आहेत, त्या अडीअडचणी सर्वसामान्य शेतकरी हा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे घेऊन सुद्धा त्यांचं काम वेळेमध्ये पूर्ण होत नाही, हे कुठं शासनाच्या लक्षात आलेलं आहे. कारण प्रशासकीय यंत्रणा, संबंधित अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या मिटिंगा, ऑनलाईन कामे याच्यामध्ये ते त्यांचं शेड्यूल बिझी असतो. त्यामुळे अनेक माझे शेतकरी बांधव हे हताश होऊन जातात आणि या सर्व बाबीचा सखोल अभ्यास करूनच महाराष्ट्र शासनाने महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे प्रत्येक मोठमोठ्या ग्रामपंचायतमध्ये आयोजित करून शेतकऱ्यांच्या ज्या काही शेतीविषयक समस्या असतात, त्या समस्या इथे मांडून त्या समस्या त्वरित आपल्या स्तरावर सोडविण्यासाठी शासन हा